उन्हाळा गेला आणि पावसाळा सुरू झाला तरीही तुम्ही पापड बनवले नसतील तरी निसंकोच होऊन आता तुम्ही पापड बनवायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पापड आज तुम्हाला दाखवणार आहे, जे फक्त 2 ते 3 तास जरी ऊन लागलं तरी पण तुम्ही घरामध्ये नंतर फॅन खाली उरलेले पापड तुम्ही सुकवू शकता. त्यासाठी काही करायचं नाही, फक्त साधा तांदूळ वापरायचा आणि तो स्वच्छ नीट करून घ्यायचा. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ त्याला धुवून घ्यायचा. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याने पापड आपले एकदम पांढरे शुभ्र दिसतात. आणि बऱ्याचदा धान्यांमध्ये पावडर वगैरे वापरली जाते, तीही स्वच्छ धुवून निघते. त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवायचं आणि त्यातले सर्व पाणी नितळून घ्यायचं. असे केल्याने आपले तांदूळ सुकण्यास आपल्याला मदत होते. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि फॅन ज्या ठिकाणी फॅन असेल त्या ठिकाणी कॉटनचा कपडा अंथरून त्याच्यावर धुतलेले तांदूळ 2 ते 3 तासासाठी फॅन खाली सुकवून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पावडर तयार करून घ्यायची. पावडर झाल्यानंतर पिठाची चाळणी असते, त्या चाळणीतून एकदा चाळून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये तांदळाचा कण वगैरे राहता कामा नये किंवा तो अलगद वरी राहतो आणि आपले तांदळाचे पापड फाटत नाहीत. नंतर एक मोजण्यासाठी एक पातेलं किंवा तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल ते त्या भांड्याने आपल्याला ते तांदळाची पिठी मोजून घ्यायची. त्यानंतर एक मोठं पातेलं ठेवायचं. जेवढी तुम्ही तांदळाची क्वांटिटी ठेवलेली आहे त्या हिशोबाने तुम्ही तुमचं पातेलं अरेंज करू शकता. तर इथे मी तांदूळ 1.25 किलोच्या आसपास वापरलेला आहे, त्यामुळे इथे मी मोठ्या पातेल्याचा वापर केलेला आहे. तर इथे एक पातेलं आपण तांदळाची पिठी मोजून घेतली होती, तर मी 8 पट पाणी वापरलेलं आहे. त्यातले 1 पट पाणी मी तांदळाच्या पिठीमध्ये घालून छान असं बॅटर खालीच मिक्स करून घेतलेलं आहे. त्याने पापड थोडेसे आपले सोपे जातात किंवा गाठी वगैरे होत नाहीत आपण जेव्हा ते पावडर टाकतो तेव्हा. इथं पोहे खायचे 4 चमचे मीठ मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. मीठ थोडं कमीच घालायचंय. पाण्याला एक उकळी आली की ते जे आपण खाली बॅटर तयार करून ठेवलं होतं ते पाण्यामध्ये हळूहळू सोडायचं आणि एका हाताने छान असं तुमच्याकडे चाटू किंवा पळी असेल मोठी त्याने एका हाताने फिरवून घ्यायचंय. टाकत राहिले आणि फिरवत राहिल्याने काय होतं, गाठी होत नाही किंवा गुटोळ्या होत नाहीत किंवा तळाला लागण्याची शक्यता नसते. तर असं करून 5 ते 7 मिनिटं कंटिन्यू फिरवायचे, जोपर्यंत आपलं एकसारखं पीठ तयार होत नाही तोपर्यंत फिरवून घ्यायचे. तर 7 ते 8 मिनिटं चांगले फिरवून घेतल्यानंतर गॅस थोडा बारीक करायचा आणि पातेल्यावर मोठं झाकण ठेवून अधूनमधून त्या पिठीला हलवत राहायचं आणि 20 ते 25 मिनिटं आपली तांदळाची पिठी शिजवून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली पिठी तयार झालेली आहे किंवा तांदळाच्या पापडचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आपण तांदूळाचं जे बॅटर शिजवून घेतले त्याच्यामध्ये तेलाचा वापर थोडाही केलेला नाहीये. पापड घालायला जे प्लास्टिक आपण आतरून ठेवलेलं आहे त्यालाही आपण तेलाचा वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा आपले पापड एकदम अलगद निघतात. तर खूप छान पद्धत आहे, सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या पापडाला 2 किंवा 3 तास जरी ऊन दिलं आणि बाकीचे पापड काढून पलटून तुम्ही घरामध्ये फॅन खाली जरी सुकवले तरी पण हे पापड खूप छान सुकले जातात. तर मी सर्व पापड इथं घालून घेतलेले आहेत आणि 2 ते 3 दिवस ऊन दाखवून छान असे स्लिम ड्रीम पापड आपले तयार झालेले आहेत. इथं मी तेल गरम करून तुम्हाला पापड तळून दाखवत आहे. एक पट पापड असेल तर आपला दुप्पट तळून पापड निघतो. तर तुम्ही इथं बघू शकता, एक पट पापड होता आपला, दुप्पट पापड इथं तळून दिसत असेल तुम्हाला. तर एकदम क्रंची आणि क्रिस्पी पापड आहे बघा. एकदा एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि कोणत्याही क्षणी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया.